नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या घोषणेनंतर राज्यभरात आता मोठ्या घडामोडी घडत आहे. अनेक नेते कार्यकर्ते सोयीच्या पक्षात उडी घेताना दिसत आहे. विशेष म्हणजे यात काही माजी आमदार मंत्र्यांचाही समावेश आहे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता बीड जिल्ह्यात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. येथे एका बड्या नेत्याने आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. या नेत्याच्या निर्णयामुळे आष्टी विधानसभा मतदारसंघ तसेच बीड जिल्ह्यातील राजकारण चांगलेच बदलणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आष्टी मतदारसंघात 20 वर्ष विधानसभेचे नेतृत्व करणारे माजी आमदार भीमराव धोंडे मंगळवारी म्हणजेच 11 नोव्हेंबर रोजी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. राष्ट्रवादी पक्षातील प्रवेश निश्चित झाल्यानंतर अजितदादांचे नेतृत्व हे विकसनशील आहे, खंबीर आहे, अशी चर्चा भीमराव धोंडे यांनी उधळली आहे. तसेच दादांचा वादा पक्का आहे, ते दिलेला शब्द पाळतात असे म्हणत भविष्यात मोठी जबाबदारी मिळण्याचेही संकेत धोंडे यांनी दिले आहेत. येत्या 11 नोव्हेंबर रोजी ते शेकडो कार्यकर्त्यांसोबत अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यांनी सुमारे 20 वर्षे बीड जिल्ह्यातील आष्टी या मतदारसंघाचे नेतृत्व केलेले आहे. धोंडे यांच्या या निर्णयामुळे बीड जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपाचे नेते तथा आमदार सुरेश धस यांना आव्हान देण्यासाठी माजी आमदार भीमराव धोंडे आपली ताकद लावणार असून ते आणि बाळासाहेब आजबे हे एकत्र काम करणार आहे. भीमराव धोंडे यांच्या पक्षप्रवेशानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.